एखाद्याला मारणं मात्र सोपं असतं, परंतु त्याचे भोग हे मात्र आरोपींना आयुष्यभर भोगावे लागतात. हे असंच घडलं मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यासोबत. ज्यावेळेस संतोष देशमुख यांना मारहाण झाली, मारहाण इतक्या क्रूरतेने झाली की अखेर शेवटी त्यांचा जीव गेला. जीव गेल्यानंतर मात्र सर्व आरोपींच्या लक्षात आल्यानंतर मात्र हे सगळीकडे सैरावैरा धावू लागले. मात्र यामधील जो कोणी मुख्य आरोपी होता सुदर्शन घुले, याला मात्र आपल्या पॅन्टीमध्ये लघुशंका झाली, कारण की तो ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस करताना हे सर्व कृत्य करताना त्याला पश्चाताप झाला नाही. मात्र ज्यावेळेस शेवटच्या क्षणाला संतोष देशमुख यांनी जीव सोडला त्यानंतर मात्र थरकाप उडाला ते म्हणजे सुदर्शन घुलेला. आणि ज्यावेळेस हे सर्व दैठणा परिसरातील एका तुरीच्या शेतामध्ये लपले त्यावेळेस मात्र त्याला सुदर्शन घुलेला लघुशंका झाल्याची वास्तविकता माहिती समोर येत आहे. कारण की मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील एक आरोपी अद्याप फरार आहे. मात्र ह्या सर्व आरोपींना तातडीने आणि लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी असे देखील आता मागणी होत आहे.